नमस्कार मंडळी, Marathi HUB या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. गणगण गणात बोते. सनातन धर्मात चतुर्थी तिथीला खूप महत्त्व आहे. या दिवशी गणेशाची पूजा करण्याची परंपरा आहे. चतुर्थी तिथी महिन्यातून एकदा साजरी केली जाते. या महिन्यात चतुर्थी 28 फेब्रुवारी बुधवार रोजी साजरी केली जाईल. फाल्गुन महिन्यातील चतुर्थी तिथीला लोक द्विजप्रिया संकष्टी म्हणून ओळखतात आणि या तिथीला शास्त्रात खूप महत्त्व आहे. या विशेष दिवशी भक्तिभावाने पूजा केल्यास श्री गणेश सर्व मनोकामना पूर्ण करतात असे म्हटले जाते. तर आता आपण संकष्टी चतुर्थी तिथी आणि शुभ मुहूर्ताबद्दल जाणून घेणार आहोत. फाल्गुन महिन्यातील चतुर्थी तिथी 28 फेब्रुवारी बुधवारी सकाळी 1:53 सुरू होईल आणि 29 फेब्रुवारी गुरुवारी पहाटे 4:18 समाप्त होईल. तर जे लोक चतुर्थीचा उपवास करत असतील तर त्यांना 28 फेब्रुवारीला उपवास करावा लागेल. संकष्टी चतुर्थीचा दिवस बाप्पाच्या भक्तांसाठी खूप खास असतो. या दिवशी भाविक उपवास करतात आणि अत्यंत भक्तिभावाने गणेशाची पूजा करतात. गणपतीचा आशीर्वाद घेणे अत्यंत शुभ मानले जाते. महादेव आणि देवी पार्वतीच्या पुत्रांना सर्व देवतांमध्ये महत्त्वाचे स्थान आहे. यामुळेच त्यांना प्रथम पूज्य व्यक्ती मानले जाते. सगळ्यांनाच माहीत आहे की कोणतेही शुभ कार्य सुरू करण्यापूर्वी गणपतीचा आशीर्वाद घेण्याची प्रथा आहे. मग ते पूजाविधी असो, लग्न असो किंवा मुंडन असो किंवा कुठलेही शुभ कार्य असो, आपण सगळ्यात अगोदर गणपतीची पूजा करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.